हे काय, एवढा मेकअप?
सुंदर दिसण्याची आवड कोणाला नसते? लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच असते. आता हे बघ ना. बघितलेत व्हिडिओ? पाहिल्या या चिमण्या कसं मस्त स्वतःला छान सजवत आहेत. कोणी सांगितलं का त्यांना? नाही. मी मगाशी म्हटलं ना, सौंदर्याचा मोह कोणाला नसतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना वाटतं की आपण छान दिसलं पाहिजे. मी तुम्हाला एक माझा एक किस्सा सांगतो. मी आणि माझी बहीण, आम्ही ट्विन्स आणि साधारणपणे आम्ही तेव्हा काहीतरी 10-12 वर्षांचे होतो. आणि आमचा दादा म्हणजे माझा मोठा भाऊ, तो नुकताच जस्ट शेविंग करायला लागला होता. त्यांनी शेविंग किट आणलं होतं, शेविंग क्रीम आणली होती. आणि एक दोनदा मी त्याला ते शेविंग क्रीम लावताना बघितली, फक्त क्रीम. बाकी पुढे त्याचा कसा फेस होतो, शेविंग कसं केलं होतं, हे मी काय पाहिलं नाही. आणि माझ्या डोक्यामध्ये एकच विचार की ती जी क्रीम आहे ना, ती क्रीम बहुतेक ब्युटी प्रोडक्ट असेल, छान दिसण्याकरता असेल, हे डोक्यामध्ये माझ्या फिट झालं. आणि एके दिवशी काय झालं की आमची आई म्हणाली, नातेवाईकांकडे जायचं होतं, काही वस्तू आणायची होती आणि बहिणीला आणि मला पाठवलं. एक छान संधी मिळाली, भाऊ घरी नव्हता आणि मी बहिणीला म्हणालो, निलिमा, दादाकडे जी क्रीम आहे ना, ती लावली की आपण खूप छान दिसतो, खूप सुंदर दिसतो, लावायची का आपण ती क्रीम? तिलाही आवडली कल्पना, अरे बा मस्त, आपण लावूया. दादा घरी नव्हता, संधीचा फायदा घेतला, घेतली क्रीम आणि पूर्ण चेहऱ्याला लावली. आम्हाला वाटलं आता आम्ही खूप छान दिसणार, खूप मस्त. आणि आम्ही निघालो बाहेर. बाहेर कडक ऊन होतं, उन्हात चाललो होतो, मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या की आपण खूप छान दिसतोय, खूप छान दिसतोय. आणि आम्ही लोकांकडे बघत होतो चालता चालता, तर काही लोक आमच्याकडे विचित्र नजरेने बघतायत, कोणी हसतायत, कोणी एकदम टक लावून बघतायत. मला काही कळलंच नाही की लोक असं का बघतायत. मला वाटलं आपण छान दिसतोय म्हणून. आणि आता असं झालं की आता कधी जातोय त्या नातेवाईकांकडे, ते कधी दार उघडतायत, कधी आम्हाला बघतायत, आमचं सौंदर्य बघतायत, ते आमची खूप तारीफ करणार असं वाटत होतं. आणि आम्ही गेलो, पोहोचलो त्यांच्या घरापर्यंत आणि त्यांनी दार उघडलं. आणि दार उघडल्यानंतर एक विचित्र नजरेने सगळे बघायला लागले आमच्याकडे. काही लोक तर हसायला पण लागले. मला वाटलं काय झालं यांना, रस्त्यावरचे लोक पण हसतायत, हे पण हसतायत. मी म्हटलं काय झालं? त्यांनी इकडे आणि आम्हा दोघांना घेतलं, आरशासमोर उभं केलं आणि बघतो तर काय, आमचा चेहरा पूर्ण पांढरा शुभ्र, पांढरा फटफटीत.
कारण जेव्हा आम्ही ती क्रीम लावली तेव्हा त्याला पाणी लागलं नव्हतं, पण जेव्हा आम्ही उन्हातून चालत होतो, घाम येत होता, त्या घामाचं पाणी त्या क्रीमला लागलं आणि मग काय सगळा फेस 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 चेहऱ्यावर दिसायला लागलं आणि आम्ही एकदम भूतासारखे दिसायला लागलो. इतकं ओशाळलो आम्ही, इतकं आम्हाला लाज वाटली या सगळ्या गोष्टीची. तर सांगायचं तात्पर्य काय की सुंदर दिसायला सगळ्यांनाच आवडतं, पण मोठ्यांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणतेही काम करू नये हे तितकंच खरं. नाहीतर काय होतं, एकतर आपण जर सल्ला नाही घेतला तर शरीराची हानी होतेच, शिवाय जगापुढे हसं होतं ते वेगळंच. लहानपणी सौंदर्याची कल्पना वेगळी होती हो. सुंदर दिसणं म्हणजे सौंदर्य. पण आता कळतं नुसतं बाह्य रूप सुंदर असून चालत नाही, तर बाह्य रूपापेक्षाही अंतरात्मा, अंतर्मन हे आपलं शुद्ध असलं पाहिजे, पवित्र असलं पाहिजे. तुकाराम महाराज सांगून गेलेच, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया अंगा. तर मित्रांनो लक्षात घ्या, कधी कोणाच्या बाह्य रूपाकडे पाहू नका, त्यांचं अंतर्मन किती शुद्ध आहे, किती सुंदर आहे याचा आपण नेहमीच विचार केला पाहिजे. आलं लक्षात? तर असंही एक घटना. तर मित्रांनो तुम्हाला आणखीन एक सांगायचंय मला की तुम्ही व्हिडिओज बघता माझ्या, शेअर करता, लाईक करता, पण तुम्हाला जर काही सूचना द्यायच्या असतील, काही मार्गदर्शन मला करत असेल तर नक्की करा, मला त्याचा खूप आनंद होईल. Thank you so much. पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओ सोबत. Good bye, good day, thank you.